जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी मित्र परिवार महायुतीचा.
छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांच्या युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश केल्यानं शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या निर्णयाचा आनंद साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे 11 किल्ले व कर्नाटकातील जिंजी अशा 12 किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. मराठी दौलतीचा समृद्ध वारसा सांगणाऱ्या या 12 किल्ल्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर दखल घेतली गेल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला प्रथम पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर फटाक्यांची आतषबाजी आणि एकमेकांना पेढे भरून हा आनंद कार्यकर्त्यांनी साजरा केला. यावेळी कार्यकर्त्यांनी दिलेल्या छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी या घोषणांनी आसमंत दुमदुमून निघाला होता. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पंढरपूर शहर व तालुक्यातील सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खंबीर नेतृत्वात महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास जागतिक पातळीवर पोहोचत असून आता या समृद्ध वारशाची जपणूक आणि संवर्धन करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आमचे नेते प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वात आम्ही ती पार पाडू, असं भाजपा तालुका अध्यक्ष सुभाष मस्के यांनी सांगितलं.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यातील जे किल्ले होते ते 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आज आलेत. म्हणून कालपासून या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब, राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली, आज प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर तालुका मित्रपक्ष यांच्या वतीनं आज आनंद उत्सव साजरा करण्यात येतो आहे. खरं तर महाराजांच्या काळातील जे छत्रपतीने जीवाची बाजी लावून या ठिकाणी अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थानमध्ये एक वेगळं वलय निर्माण केलं होतं आणि किल्ल्याचं संवर्धन केलं होतं, त्या 12 किल्ल्याचे किल्ले आज युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत आलेले आहेत. त्यांचा विकास खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली होणार आहे. म्हणून आज हा या ठिकाणी आनंद उत्सव साजरा भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर तालुका व मित्रपक्षाच्या वतीने पेढे वाटून करण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.